ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचंही या हल्ल्यात मोठं नुकसान झालं. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येते आहे. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी दिनांक 18 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. अशी माहिती मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितलंय, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैनिक दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचं सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांना अपेक्षित असा सूड उगवला. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन रविवार दिनांक 18 रोजी सकाळी 8:30 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून तसेच शहीद जवानांस श्रद्धांजली वाहून या तिरंगा यात्रेची सुरुवात होईल. गणेश तलाव, सराफ कट्टा, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक मार्गे मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तिरंगा यात्रेची समाप्ती होईल. तिरंगा यात्रेमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाही, तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे. देशभक्तीपर गीते वाजवणार वाद्यवृंद व भारत मातेची प्रतिमा व तिरंगा यात्रेत असेल. या तिरंगा यात्रेत असेल. शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळ, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळ, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा सहभाग असणार आहे. भारत मातेचे व आपले प्राणपणाने रक्षण करणाऱ्या सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी व त्यांनी केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना सलाम करण्यासाठी राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या तमाम मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन मिरजचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केलं.
पाकिस्तानाच्या काही अतिरेक्यांनी भारताच्या सीमेच्या आतमध्ये येऊन जो काल हल्ला केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या देशाच्या सैनिकांनी तिन्ही डिपार्टमेंटने, वायुदल असेल, वायुदल असेल, बाकी आर्मी असेल, ह्या लोकांनी तडेसतोड उत्तर दिलेलं आहे.
आणि त्याच माध्यमातून पाकिस्तानला वाचता वाचता भीक मागून त्यांना वाचायचा प्रयत्न केला. ॲक्च्युली बाकीची परराष्ट्रीय सगळे त्यामध्ये भाग घेतला त्यांनी की युद्ध नको आहे. मोदी साहेबांचं, आपले पंतप्रधान मोदी साहेबांचं एक वातावरण सगळ्या जगाच्या पाठीवर चांगल्या पद्धतीनं असतं आणि त्या माध्यमातून मोदी साहेबांनी काय कंडिशन टर्म कंडिशन टाकून हे युद्ध थांबवायचा प्रयत्न केला आणि ते थांबलं गेलं. पण आपलं कर्तव्य, आपण भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य काय होतं? सैनिकों की सन्मान में हर भारतीय मैदान में. आपण मैदानामध्ये जाऊ शकत नाहीये, पण जे सैनिक तिथं सीमेवर लढतात त्यांना एक मॉरल सपोर्ट देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आपण सगळ्यांनी एक आपल्या मिरजमध्ये तिरंगा रॅली त्यांच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी, जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक आपण 11 तारखेला रविवारी सकाळी 9 वाजता शिवतीर्थावरून ते आपल्या ऑफिसच्या चौकापर्यंत आपण एक तिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. त्या रॅलीला सगळ्या देशप्रेमीवाल्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हायचं. त्यामध्ये कुठल्या पक्षाचा झेंडा नसणार आहे, कुठल्या पक्षाचा स्टिकर नसणार, कुठल्या पक्षाचं काही नसणार आहे. देशप्रेमी म्हणून त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि त्या दृष्टिकोनातून हे आव्हान करण्यासाठी ही प्रेस आपण आयोजित केलेली आहे. आणि सर्व देशप्रेमी मिरजकरांना मी एक आव्हान करतो की अशा वेळी आपण सर्वांनी, आता भारत देशामध्ये सगळ्या तिरंगा रॅल्या चालू झाल्या, सगळ्या स्वागताला त्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं सांगलीतही होते, मुंबईतही झाली आणि मिरजतही 8 तारखेला होते. तर त्यासाठी सगळ्या आपल्या देशप्रेमी लोकांनी आपण त्यात सहभागी व्हावं हे माझं आव्हान आहे. पाकिस्ताननी ज्यावेळी अतिरेक्यांनी हल्ला केला, पण देशाचा मुद्दा हाच होता की आम्हाला नागरिकांना मारायचं नाही, आम्हाला अतिरेकी संपवायचे आहे. आणि आपण जर विचार करून बघितलं तर फक्त अतिरेकीच्या ज्या छावण्या होत्या त्या छावण्यावरतीच हल्ले केले गेले आणि छावण्या त्यांच्या नष्ट केल्या गेल्या. कारण हा देशाला जगाच्या पाठीवर लागणारी ही वायू आहे, ही वायू नष्ट झालीच पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान यांनी ते पाऊल उचलले गेले. आणि ह्या दृष्टिकोनातून करताना ह्याच्या मागे पण खूप हल्ले झाले, पण असं ॲक्शन घेणारे एकदा पाकिस्तानला दहशतवाद करणारे गुडघ्यावर आणण्यासाठी एकमेव नेता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे साध्य करून दाखवले. तर त्या माध्यमातून सर्व शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्कृती मंडळे, क्रीडा संकुलन, शैक्षणिक संस्था, गणोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ, शालेय शिक्षण विद्यार्थी, महाविद्यालयातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी, सर्व राष्ट्रप्रेमी, मिरजकर नागरिक यांना सहभाग करण्याचं मी यांना आवाहन केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून 18 तारखेला सकाळी 8:30 वाजता शिवतीर्थावर आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि ह्या रॅलीला संबोधित करावं की जेणेकरून अजून आपल्या सैनिकांना, आपल्या देशाच्या जे लढाऊ आहेत सगळे, त्यांना एक ताकद मिळेल. ही ताकद देण्यासाठी आपण रॅली सगळ्यांनी सहभाग घ्यावं, तेवढीच माझी विनंती सगळ्यांना. ती खांद्याला खांदा लावून सगळीकडे काम करायला बाबा, असं नाही आहे. आणि त्यांचं सगळीकडं आता 50% आरक्षण त्यांचं जाहीर झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही पुरुष 50%, त्या 50%. त्यामुळं कुठल्या भागात स्त्री, आता सैनिकामध्ये पण किती स्त्री आहेत, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत महिला, आणि ह्या युद्धामध्ये चांगलं काम केलं त्यांनी. म्हणजे स्त्री कुठं, महिला कुठं मागं नाही आहेत. त्यामुळं स्त्री म्हणून तिला मागं ठेवणं, पण तिचं कर्तृत्व तिला दाखवून द्यासाठी जर चान्स दिला, मौका दिला तर दाखवू शकते, हे मोदी साहेबांनी सिद्ध केलं.
त्यांचा अभिमान आहे का? दोन स्त्रियांनी पाकिस्तानला त्यांनी हे केलं.
हो, अभिमान तर सगळ्यांना आहे, भारत देशाच्या सगळ्या नागरिकांना अभिमान आहे की आमच्या दोन महिला, आमच्या बहिणी त्या युद्धामध्ये सक्रिय झाल्या आणि पुढाकार घेऊन युद्ध लढल्या गेल्या. त्याचा अभिमान असलाच पाहिजे, अभिमान आहेच आपला.